आजही मला तो चार पाच वर्षापूर्वीचा प्रसंग आठवला की अंगावर काटा येतो. दुपारची वेळ होती. मी विहिरीवर कपडे धुण्यासाठी गेले होते. त्याचवेळी आमच्या घराच्या दिशेने झपाझपा पावले टाकीत एक व्यक्ती जाताना दिसली. क्षणभर थांब वाटलं हे आमचे दाजीच असावेत. पण सणासुदी किंवा लग्न यात्रा या निमित्ताने येणारा हा माणूस आज एवढ्या घाईत का आले असतील? मनात शंकेची पाल चुकचुकली. कारणाशिवाय असे मधीच न येणारा हा माणूस आला म्हणजे काहीतरी भानगड किंवा काहीतरी चांगलंच काम असणार हे नक्कीच. याची पूर्ण खात्री असल्याने मी भरभर कपडे धुवून घेतले आणि घराच्या अंगणात आले. तोच आतून जोरजोरात बोलण्याचा आवाज येत होता आणि मी आवाजाचा वेध घेत आणि मनात त्याच बदल्याचे विचार करीत पटपट कपडे वाळत घालत होते. हा माणूस घरात आल्याबरोबर घरचं वातावरण एकदम तणावपूर्वक झालं होतं. तसे ते जेवढे प्रेमळ, मनमिळावू, कोणाच्या भानगडीत न पडणारा माणूस खोटेपणा आणि अन्याय त्यांना दिसला तर कोणाचीच खैर नाही. मग समोर आई असो, बाप असो किंवा भाऊ बहीण नाही तर बायको, कोणाचीही ते मूळ मुलाहीच ठेवत नव्हते. लहानपणी अतिशय हलाखीचे जीवन जगल्यामुळं त्यांना त्या वेळच्या परिस्थितीची चांगलीच जाण होती. दुःख, दारिद्र्य, अन्याय, गरिबी, अत्याचार यातून सुलासून निघालेले आज समाजात मित्र, नातेवाईक, परिवार यांच्यात आदराने नाव घेतलं जातं असे असामी आमच्या घरी म्हणजे एकतर काहीतरी चांगली घटना तरी दुसरं काही प्रकरण तरी असेल असं प्रथम दर्शनी वाटलं. पण मी जेव्हा धुणं धुवून अंगणात आले तेव्हा माझ्या कानावर कर्कश आवाज आला, बाकी चर्चा नको, पहिलं तिला माझ्यासमोर बोलवा. कुठे आहे ती? माझी आई, भावजई, भाऊ आणि पोरं यांच्यावरचा वरची पट्टीचा आवाजाने गप्प झाले आणि माझा भाऊ जरा चाचरतच उठून अंगणात येत म्हणाला, ही काय आली, आताच धुणं धुवून आली. बरं बरं ठीक आहे, ते धुणं दुसरं कोणीतरी वाळत घाला आणि तिला पहिले इकडं माझ्यासमोर आणा. माझी तर गाळणच उडाली. हातपाय लटालटा कापायला लागले. आम्हाला सुट्टीत गप्पा गोष्टी, कथा कविता ऐकवणारा माणूस एकदम दगदगीत कसा आला झाला आणि तोही माझ्यावर. माझं काय चुकलं बरं? माझं मलाच काही आठवत नव्हतं. मी नकशिंता घाबरले होते. काय झालं असेल? मनातल्या मनात देवाचं नाव घेऊन आठवून पाहिलं तर माझी काही चूक मला दिसत नव्हती. या विचारांच्या थैमानात मला आता घरात जायला जरा वेळ लागला. तेव्हा पुन्हा आतून पुन्हा आवाज आला, काय झालं? घरात येण्यासाठी काय ढोल ताशे हवेत का? मी येऊ का बाहेर राणी सरकार? अन मी पटकन घरात आले. कसं हे काही कळलंच नाही. कापडं धुवून झाली? दाजी म्हणाले. नाही हो. मी जरा गोंधळूनच म्हणाले. कसं चाललंय तुझं? शाळेत जातेस ना? दाजी हो जाते. मी म्हणाले. तुला कोणी मित्रमैत्रिणी आहेत का? दाजी हो आहेत ना. मी माझा पारा गोंधळ उडाला होता. आता काही क्षणापूर्वीच हा माणूस एवढा आकांड तांडव करीत होता आणि आता हे असं शांतपणे विचारत म्हणजे मला हे सर्व काय चाललं आहे काहीच कळत नव्हतं आणि सुचत नव्हतं. माझे आई, भाऊ, भावजाई तर काहीच बोलत नव्हते. त्यांच्याकडे बघितलं तर त्यांचे चेहरे रडायचे बाकी असल्यासारखे वाटले. एखादी गोष्ट दुसऱ्या माणसाकडून कशी बाहेर काढावी यातला हा प्रकार असावा. आपलं आपलं आपण विचारतील तेवढंच बोलायचं असं मनात पक्के केलं. तरी आता पुढचा प्रश्न आला, मित्रमैत्रिणींचे नाव सांगता येतील? दाजी हं येतील मी म्हणाले. मग सांग बघू एक एक नाव. शाळेत जसं लहान मुलं पाढे म्हणत सांगतात तसंच मी एक एक नाव सांगू लागले. काही नाव पटापटा आठवली तेवढी पटकन सांगून टाकली. मग पुढे एक एक नाव आठवून सांगू लागले. आणि हे फक्त हं हं म्हणत होते. त्यांच्या मनात नेमकं काय चालू होतं हे मला काहीच कळत नव्हतं. आणि मी जेव्हा नाव घेण्याची थांबले तेव्हा मात्र पाण्यातून उसळी मारून मगर जसं सावज अलगद पडते तसंच खिशातून कागद काढून म्हणाले, ही चिठ्ठी कोणाची आहे? या चिठ्ठीत असलेलं नाव तर घेतलीच नाही, मग यात असलेलं नाव काय माझ्या बायको पोरांची आहेत का? ही चिठ्ठी नीट वाचून घे आणि आता हे काय मला खरं खरं सांग, नाही तर मी मनातल्या मनात म्हणाले, नाही तर काय हे मला सर्व माहिती आहे. माझ्या आईबाप आणि भाऊ बही भाऊ बहिणीचं आज काही खरं नाही हेही जाणत आहे. या आदरयुक्त भीती वाटणारा माणूस आज माझ्या राशीला कसा आला हे काय कळले ना कळेना झालं. तसं तर रडूनच कोसळलं आणि मी हुंदके देऊन रडू लागली. पण सांत्वन कोणीच केलं नाही. आता दाजी म्हणाले, तू माझ्यासमोर रडावं असं मी काही केलं आहे का? तुझे जन्मदाते इथे बसले असताना मी पामराने तुला छेडावं एवढी माझी लायकी नाही. बाय, वाच हो दिलेला कागद. आधी वाचून झाल्यावर काय ते बघ, मग तुला काय रडायचं आहे तेवढं मनसोक्त रडून घे. हो बाय, वाच आता. मी कागद वाचू लागले आणि मला हा माणूस एकटक माझ्याकडे आणि माझ्या चेहऱ्यावरील हालचाली निहाळू लागला. म्हणजे ह्या चिठ्ठीत काहीतरी खास आहे. मन घट्ट करून मी चिठ्ठीत दिलेली चिठ्ठी मनातल्या मनात वाचत होते आणि चिठ्ठीत वाचता वाचता माझ्या डोळ्यासमोर माझ्या गतकालीन काळ आठवणी जुन्या झाल्या. माझ्या हातून जो अक्षम गुन्हा झाला होता त्याचे दर्शन मला झालं होतं. हे सारं पाप माझं माझ्या समोर चित्ररूपाने उभं राहिलं आणि पडद्यावर एखादा चित्रपट पाहावा अगदी तसं झालं. ही चिठ्ठी माझ्याच प्रियकराची होती आणि या चिठ्ठीनेच आमच्या लग्नाचा विस्कटा केला होता. आम्ही आमची नावं लोकांना कळू नये म्हणून स्वतःची वेगळी नाव धारण केली होती. पण या चिठ्ठीने आमचं सारं गणित उघड केलं होतं. नुसतं गणित नाही तर आम्ही काय काय प्रेमाचे रंग उधळलेत यात लिहिलेलं होतं. दोन तीन गर्भपात केल्याचा उल्लेख होता. थोडक्यात म्हणजेच आमची बेअब्रूही आम्हीच करून आमच्याकड आमच्या प्रेमाची लतकर तशी चार चौघात वेशीला टांगली होती. ही चिठ्ठी वाचताना मलाच एवढ्या यातना होत होत्या, याचं प्रेम कसं म्हणावं हा खरा सवाल होता. की कळ येत होती. प्रियकर असून हा इतका गलिच्छ कसा लिहितो? मला मनातून भयंकर चीड आली आणि रागही खूप आला होता. पण समोर दाजी बसले होते, नाही तर त्याचा जीव घेतला असता. याला काय प्रेम म्हणतात? पत्रात कसं लिहिलं असतं? काहीतरी लाज लज्जा शरम असावी की नसावी? असलं प्रेमी काय कामाचं ज्याला आपल्या होणाऱ्या बायकोची इज्जत कशी बाजारात मांडतात काहीच कसं वाटलं नाही. आदर नाही याला काय प्रेम म्हणतात? मी हे काय करून बसले होते? जर चिठ्ठी आणखी कोणी वाचली असती तर देव जाणे, पण दाजी तसं करणार नाही याची खात्री होती. आता मला कळून चुकलं होतं. आमचे दाजी एवढे का चिडले होते? अहो हे तर नुसते रागावून बोलले होते. माझ्या आईबाप किंवा भावाने हे वाचले असते तर विहिरीत ढकलून दिलं असतं. कोणाच्या मुलीने आईबाप आपल्या मुलीचा व्यभिचार आणि जाहीर पत्रक काढून चार चौघात वाचतील. नशीब माझं हे फक्त दाजींना आणि माझ्या होणाऱ्या भावी नवऱ्यालाच माहिती होतं. आणि आता मी हे माझंच नागवं प्रेमाचं गुपित माझ्याच डोळ्यांनी वाचत होते. माझे वाचून झालं हे दा आता दाजींना कळलं होतं. कोण आहे हा? म्हणत तुमचं हे काय खरं आहे का? मी गप्प होते. आता सगळं सगळ्यांना कळून चुकलं होतं. लपविण्यासारखं माझ्याकडे काहीच नव्हतं. मीच आता शिलाचा असा बाजार मांडत होतं आणि माझीच आबरू माझ्या प्रियकराने निलाम केली होती. मग जग तर हसणारच होतं. माझं सारं भविष्य आणि आयुष्य या चिठ्ठीत बंद होतं. तो आता उघडं पडलं होतं. आता घरच्या लोकांना हेही लक्षात आलं की माझ्या आजारावर हे नुसतं वरवरचं होतं हे इतक्या वर्षांनी कळलं. आजही घरात लग्नाचा विषय निघाला नसता तर हे अजूनही कळलं काळ चाललं असतं. कोणास ठाऊक मांजर चोरून दूध पिते पण हुंदक्यांचा मार त्यांना माहीत नसतो, तसं आमचं झालं होतं. मागील प्रेमाचा काळा डोळा समोरून सरकू लागला. आता मला कळून चुकलं होतं की आमचं लग्न होणार नाही तर चार गावात नावचक्की व्हायची. तो झाला आणि या मुलाबरोबर माझं लग्न ठरलं होतं हे होण्याची आता सुतराम शक्यता उरली नव्हती. काय होणार? माझाच प्रियकर खोट्या नावाचा सनी सनीने माझ्या होणाऱ्या नवऱ्या मुलाच्या घरी जाऊन या रात्री केलेला तमाशा एवढ्या विकोपाला गेला की लग्नात मध्यस्थी केलेला माणसंही हतबल झाली. नवरा मुलगा म्हणे, लहान वयात माझ्या वयात शाळा कॉलेजमध्ये प्रेम तितकं महत्त्वाचं नसतं. तुम्ही तुमच्या मुलीला समजून सांगा. मी लग्न करायला तयार आहे. नवऱ्या मुलाचा बाप म्हणतो, हाच जळका निखारा आपल्या पदरात घेऊन आयुष्यभराच्या मुलाच्या बायकोचा म्हणजेच पर्यायी माझ्या सुनेचा व्यभिचार हा उतार वयात बसला. घरात बसून नुसता बघत बसू काय? माझ्या पोराचं डोकं ठिकाणावर नाही. त्याचं काही ऐकू नका. झाली तेवढी नाचक्की खूप झाली. आता तुमचा मार्ग वेगळा वेगळा झाला. अहो आम्ही हेच म्हणतो आहोत. आता तुमच्या मुलाला या मुलीचा नाद सोडून द्यावा आणि दुसरं एखादं चांगलं स्थळ शोधून लग्न उरकून घ्यावं हेच तर आम्ही म्हणतो आहोत ना? तुमचा मुलगा म्हणाला. म्हणून प्रश्न वाढवत दुसरं काय?
झालं होतं. लहानपणापासूनच एक एकत्र खेळले, शिकलेले, वाढलेले आणि आजूबाजूच राहणारी आम्ही दोन मुलं वयात येऊ लागलो होतो आणि निसर्गाच्या नियमानुसार आता आम्हाला नर-मादीतला फरकही जाणवत होता. पण एकमेकांना कसं विचारायचं किंवा कोणी अगोदर पुढाकार घेऊन विचारायचं हे आम्हाला अनेक दिवस कळलंच नाही. घरात माझा आणि माझ्या बहिणीचा लग्नाचा विचार सुरू झाला. वर वधू परीक्षेचा घाट घातला गेला. एक दिवस एक मुलगा मला पाहून गेला आणि त्या मुलाच्या बापानं मी सून म्हणून त्यांना पसंत आहे असा निरोप आला. पुढे यथावकाश लग्नाची बोलणी सुरू होऊन हळूहळू लग्नाच्या हालचाली वाढल्या. देण्याघेण्याचे व्यवहार ठरले. लग्न कुठं आणि कधी करायचे निश्चित झाले होते. आता फक्त उन्हाळ्याची सुट्टी पडली की शाळांना सुट्टी असते. परगावात किंवा शहरात नोकरीनिमित्ताने गेलेले लोक आपल्या बिऱ्हाड घेऊन आपल्या गावी येतात आणि मग असा लग्न किंवा सोहळा रंगतदार होतात. घरच्या मंडळींनी तसंच ठरवलं होतं. अनेक वर्षे रंगलेल्या स्वप्नांना तडा जाणार हे लक्षात आल्यावर माझ्या प्रियकराने सरळ माझ्या होणाऱ्या नवऱ्यालाच त्याच्या घरी जाऊन रात्रीच्या काळोखात चार पाच टपोरी पोरं घेऊन जेवणाच्या ताटावरून उठवलं. आड बाजूला कोपऱ्यात नेऊन दम दिला. तू ज्या पोरीबरोबर लग्न करतो आहेस तिचा नाद सोड दे, नाहीतर तुझं लग्न काय तुझ्या बहिणीचंही लग्न होणार नाही अशी व्यथा व्यवस्था करीन, असा सज्जड दम देऊन काही कागदाच्या चिठोऱ्या त्याच्या हाती दिल्या आणि तो आणि त्याचे मित्र त्या रात्री काळोखात पळून गेले म्हणा नाहीतर निघून गेले म्हणा. नशीब माझं की माणसांनी पोलीस केस केली नाही. नाहीतर आज माझी आणि माझ्या घरच्यांची रवानगी जेलमध्येच झाली असती अन आमचे दाजी काही अंगी दोष नसताना दोषी ठरले असते. निकाल लागायला तेव्हा लागला असता, पण जनमनातून बेअब्रू झाली असती. त्याचीच मनात आज खंत आहे. असंच एक उन्हाळ्याची सुट्टी बाहेरगावी मुंबईला पुण्याला आलेली मंडळी नेहमीप्रमाणे आमच्या घरी आली. मी चोरून लपून करीत असलेल्या प्रेमाचे चाळे म्हणजेच एक प्रकारचे पाप लोकांना कळू नये म्हणून पोटात जोरजोरात दुखत असल्याचे सारखे ओरडत ओरडत करून जमिनीवर गडबड्या लोळू लागले. वरवर इतरांना तर तसं काही दिसत नव्हतं, पण मी एवढा जीवाचा आतंक करून ओरडते आहे म्हटल्यावर घरच्यांनी सर्व सैरभैर झाले. कोण म्हणतं ओवा द्या, कोण म्हणतं गरम पाणी द्या, कोणी म्हणे राजबिंदू द्या, कोणी म्हणे पोट गरम पाण्याच्या पिशवीने शेकवा, असे नाना प्रकार करून होत माझं पोट दुखणं काही थांबत नव्हतं. कोणी म्हणे डॉक्टरांना आणा, कोणी म्हणे कशाला आणता डॉक्टर, नुसतं पोट तर दुखतंय, पोरगी वयात आली की दुखतं असं कधी कधी म्हाताऱ्या बायका माणसांना विषयाला बगल दिली आणि तात्पुरता पोटदुखी हा विषय थांबला. आता माझं पोटदुखीमुळे चाललेला थांबल धावपळ जरा स्थिर झाली. तेवढ्यात दोन तीन चार घरं सोडून असलेला सनी नेहमीप्रमाणे तिथं आला. सनी हे त्याचं खरं नाव नव्हतं. हा आमच्या प्रेमाचा कोड होता. आता सम वयाची मुलं-मुली एकत्र आली की गप्पा रंगतात, तशा काही आज गप्पा रंगल्या नाहीत. लहान पोरंही जरा जेमतेम वागत होती. जेव्हा सनी आला, आज नाही खेळायचं का? असं गप्पा का चला घरामागं क्रिकेट खेळू. पोरं म्हणाली, नको आज मावशी आजारी आहे, मी येणार नाही. मावशी म्हणजे ती पोट लय दुखतंय, शहरातून आलेली मुलगी म्हणाली. हे ऐकून सनी म्हणाला, पोट दुखायला काय झालं, ओवा लसूण चावून खाल्ला की राहून जाईल. नाही ना थांबत, सगळं करून झालं. आजी म्हणते वयात आल्यावर दुखतं असं मुलीच्या पोटात. शहरातून आलेली मुलगी म्हणाली, असं कसं, आता घरगुती औषध घेऊन पोट दुखायचं थांबत थांबत नाही, मग डॉक्टरांकडे का नेत नाही तिला? सनी म्हणाला, कसं नेणार, न्यायला गाडी घोडं नको काय? काय उचलून नेणार काय? अन उचलून न्यायला ती काय लहान पोर हाय काय मग खांदा बिन बिन खांद्यावर उचलून न्यायला? आता गाडी बैल. माझी वहिनी म्हणाली, गाडी बैल कशाला, अन आपली मोटरसायकल काय कामाची. सनी म्हणाला, बरं झालं, अगदी देवासारखा आलात बघ. वहिनी म्हणाली. माझ्या आईला वहिनीला सांगून अन वळ वळविण्याचा प्रय बराच प्रयत्न केला. आई जरा आढेवेढे घेत होती. म्हणाली, साधं पोट तर दुखतंय, राहील जरा वेळानं. पण मधून मधून माझं ओरडणं ऐकून आई मला डॉक्टरांकडे घेऊन जाण्यासाठी राजी झाली. थोड्याच वेळाने सनी मोटरसायकल घेऊन आमच्या घरी आला आणि डॉक्टरांकडे घेऊन गेला. बाकीचे लोक फक्त तोंड वासून बघत राहिले. कोण म्हणे, किती पोरगा चांगला आहे, शेजारी पाजारी अशी मंडळी असावी किंवा जरा कामी होतात. घरात तोंड भरून सनीचं कौतुक हो सुरू झालं. आणि तिकडं आम्ही दोघे दवाखान्यात गेलो होतो. आम्ही कोणत्या दवाखान्यात गेलो कोण जाणे. आम आमच्या सोबत तिसरं कोणीच न आलं नाही. खरं म्हणजे घरच्या मंडळीपैकी कोणीतरी सोबत यायला हवं होतं, पण तसं झालं नाही. कधी कधी अति आत्मविश्वास सुद्धा धोकादायक ठरतो म्हणतात ना, तसंच झालं. त्यामुळं माझं पोट खोटं बोलण्याचं बळ वाढत गेलं आणि मग प्रत्येक मोठ्या सुट्ट्यांच्या अगोदर माझं कधी भोवळ येणं, कधी डोकं दुखणं हे नित्याचंच झालं. सरळ सरळ मार्गी घरातल्या माणसांना माझा अजिबात संशय आला नाही. त्या दिवशी मला दवाखान्यात ॲडमिट करून तो म्हणे माझा प्रियकर सनी दोन तासांनी पुन्हा घरी आला होता. सोबत मी म नव्हते. घरी आल्या आल्या सनी म्हणाला, तिला दवाखान्यात ॲडमिट केलंय. तिला म्हणजे मला. अरे बापरे! हे वाक्य ऐकल्याबरोबर माझ्या आईचं अवसानच गळालं. म्हातारी तर मटकन जाग्यावरच बसली. पार घामाघूम झाली बिचारी. आता लेकीला ॲडमिट केलंय केल्याचं ऐकून माझी म्हातारी आडवी झाली. म्हातारीची सून म्हणाली, काय झालं आता? पहिलं या म्हातारीला गाडीवर आणा आणि तिच्या लेकीजवळ दवाखान्यात घेऊन जा. बाकी समदा आम्ही पाहुण्या रावळ्यांचं बघू. जा बरं बिगी बिगी पहिलं. म्हातारीची सून म्हणाली. आई दवाखान्यात आली होती. आता जरा घर कसं शांत झालं होतं, पण आतून धुमसून होतं. हे सर्व असं वर्षातून दोन तीन वेळा नक्की होत असे आणि तेही बरोबर शाळेला उन्हाळ्यात किंवा दिवाळी सुट्ट्या लागल्या की हमखास आजारी पडायचं. आणि माझी आई शहरातली मंडळी घरी आली की माझ्या आजारपणाचंच कारण सांगून कधी मुंबईला कधी गावच्या दवाखान्यात माझ्यासोबत असायची. आमच्यासोबत सनीही असायचा. तो का असायचा?
आजगायत कोणालाच कळलं नव्हतं. पण या चिठ्ठीनं घात केला होता. घरी लोक आले की मला सनीला एकांत मिळत असे. म्हाताऱ्या आई-वडिलांना, घरातल्या मंडळींना वाटे, शेजारचा मुलगा किती चांगला आहे. वेळीअवेळी काही गरज पडली की लगेच मुलगा धावून येतो. स्वतःच्या खर्चानं सर्व करतो. हे सर्व तो का करतो आहे हे कोणालाच कळत नव्हतं. माझं ठराविक वेळीचं आजारी पडणं कित्येक वर्ष घरातील मंडळींना कळलंच नाही आणि आता जेव्हा कळलं तेव्हा आई-वडील आणि घरातल्या मंडळींच्या पायाखालची जमीन सरकली. काय करावं आणि काय नाही असं झालं. आमची पोटच्या पोरीनं असा विश्वासघात केला म्हटल्यावर त्या परक्या पोराला नाव ठेवून काय उपयोग? लग्नाचा सर्व खर्च करून झाला होता. पत्रिकाही पोचल्या होत्या. आता फक्त शुभमंगल सावधान म्हणायचं बाकी होतं. हेही झालं असतं. पण मे महिन्यात उन्हाळी सुट्टीसाठी बरेच लोक गावी येतात. सुट्ट्या मुलांना सुट्ट्या असतात. म्हणून खरं तर लग्नतिथी या पद्धतीने सर्वांनीच ठरवलं होतं. लग्न ठरवून चार ते पाच महिने कालावधी होता. पण मी कोणालाही विश्वास न घेता असा आई-वडिलांचा गळा केसांना कापला होता. सर्वच छी थू झाली. विष खाऊन मरलं की मरन की काय असे यातना या पोटच्या मुलीनं दिल्यावर दुसरं काय होणार होतं? प्रेम होतं तर सरळ कोणाच्यातरी मदतीनं घरच्या मंडळींना सांगायचं की नाही? पण नाही. शेवटी नक्की अशी नाचक्की झाली. स्वतःची झोप गेली. दिवस-रात्र झुरत बसण्याशिवाय पर्याय उरला नाही. इकडं आर तिकडं विहीर अशी माझी अवस्था झाली होती. उगाच आगीतून फुफाट्यात पडल्यासारखं झालं. चार पाच महिन्यांपूर्वी पहिल्यांदा मला बघण्यासाठी मुलगा आला. त्यानंतर लगेच कोणत्यातरी मदतीने ही गोष्ट घरात न वाद होता कशी कळेल यासाठी मी काहीच व्यवस्था केली नाही. करायला हवी होती. आणि प्रेम करणाऱ्या सनीनेही नीट दक्षता घेतली नाही. मग जन्मदात्या पालकांनी काय करावं? मुलामुली आपलं गुपित पालकांना सांगितलं की याचीही व्यवस्था संरचनेत करावी का? शेवटी काय झालं? ज्याच्याबरोबर प्रेम केलं त्याचबरोबर लग्न लावून देण्यास माझ्या आईबाबांकडून विरोध वाढला आणि माझ्यासोबत प्रेम केलं. बाप मला खूप म्हणून म्हणून घरात घेण्यास नकार मोकळा झाला आणि प्रेम करणारे आम्ही दोघेही हतबल झालो. प्रेम करावे तर दोघेही आपल्या परीने. जगात जगायला तरी सक्षम नकोत का? प्रेम करणं सोपं असतं? नुसतं प्रेमानं पोट भरतं? दोन वेळचे अन्न देईल का? असं वासनिक प्रेम काय कामाचं? आम्ही जीवापाड प्रेम केलं पण आता कुठं गेलं? आता का आईबाबांच्या पदर पदराआड आम्ही लपवत होतो. आईबाबांना सांगता की आम्ही प्रेम आम्हा आमच्या आमच्या मताप्रमाणे जगू द्या. आता कशाला आपले आईबाप पाहिजेल होते? यातल्याच अब्रूची लचकर वेशीवर टांग टांगत लाज वाटली नाही. मग आता घाबरायचे कारण काय? आता आम्हाला समाज न्याय हवी होती. आईबापाचं प्रेम पर्यायाने इस्टेट हवी असते. प्रेम करताना या गोष्टी आठवत नाहीत. आता हे क्या?
हुआ तेरा वादा किंवा जाने क्या बात है नींद नहीं आती असं म्हणायची वेळ होती. आमचं एकत्र कुटुंब होतं, पण घरातली माणसं कामानिमित्त गावाबाहेर, कोणी मुंबईला, कोणी कोणत्या आजूबाजूच्या परिसरात नोकरीनिमित्त गेले, पण घरापासून दूर होते. आणि इथं गावी मी, माझी आई, एक भाऊ, त्याची बायको, आम्ही दोन तीन मुलं, बस एवढाच परिवार सध्या घरी होता. या गोष्टी आता तीन चार होऊन गेली होती. त्यापूर्वीची गोष्ट आहे. आम्ही आम्ही वर्षातल्या दर मोठ्या सुट्टीला म्हणजे उन्हाळ्यात, दिवाळीला, शाळेच्या सुट्ट्यांमध्ये बाहेर नोकरीनिमित्त गेलेल्या घरातले लोक आपल्या मुलाबाळांना घेऊन गावी येत असत आणि मग घरचे पाहुणे आणि आम्ही मुलं सुट्टी मजेत घालवीत होतो. पण काही दिवसांनी मी त्यांना ट टाळू लागले होते. प्रथम मी काय म्हणते मलाच कळत नाही. मी माझ्याच मस्तीत होते आणि माणसांना कसं फसवू शकते किंवा माणसांना मी कसं आपल्या तालावर नाचू शकते, त्यांना पुढे कसं झुल झुलवत ठेवता येईल आराखडे मनातल्या मनात आखत आखत गेले होते खरी, पण मी माझ्या विणलेल्या जाळ्यात पुरती फासत फसत गेले होते. प बाप आज माझ्यासमोर दत्त म्हणून उभं समोर उभा राहिला आणि या पापाचे उत्तर मी दाजींना चिठ्ठीत दिले. मी वाचत होते. मी केलेल्या चुकांचे आता खिळे झाले होते आणि मला एखादा खिळे टोचून सुळावर देतात अशा यातना होत होत्या. घटना तर घडून गेली होती, त्याची मनात अजूनही कायम होती. माझं मोठ्या बहिणीचं लग्न ठरलं होतं. दोन्ही एकाच दिवशी, एकाच तारखेला, एकाच वेळी, एकाच ठिकाणी होणार होते. हे सगळं मला माहीत होतं. तरी मी माझ्याकडून झालेल्या चुका माझ्या घरी सांगितल्या नव्हत्या. या चुका मी लपवायला गेले आणि आज त्याचंच फळ मी भोगत होते. एवढं सर्व झाल्यावर कोणाच्या मुलाचा बाप गप्प राहील? आणि तसंच झालं. माझ्या लग्नाचं एका नाट्यमय सोहळ्यात रूपांतर झालं आणि माझी झोप उडाली. माझं लग्न ज्या मुलासोबत होणार होतं त्याचे मुलाचे वडील लग्न मध्यस्थी करणाऱ्यांनीच आम्हाला फसवलं आणि अंधारात ठेवलं आहे. मुलीचं दुसऱ्या मुलावर प्रेम प्रकरण असताना अनेक वर्ष हे असं सुरू असूनही मध्यस्थी करणाऱ्यांनी हे माहीत नव्हतं म्हणजे आश्चर्यच. हे कसं शक्य आहे? घरी घरात सुरू असतं शांता कशी झोपू शकते? मनाची उलाढाल सुरू होती. तिकडे सनीच्या बापाने हमसोब घातला होता. त्या मुलीसोबत सनीचं प्रेम आहे असं लोक म्हणतात की दुसऱ्या मुला दुसऱ्या नात्याचं प्रेम करणाऱ्या मुलाची बहीण लागत होती असं सनीच्या बापानं म्हटलं होतं. आणि ज्याचा सहवास आपलं कुटुंब लहान मोठं कुटुंबा मुलीचं आपलं प्रेम करावे हे मान्य नाही. तुमच्या मुलीला ज्या मुलाबरोबर लग्न ठरलं आहे ती चांगली माणसं आहेत. तुम्ही त्याच मुलाबरोबर लग्न करा, मोकळे व्हा. उगाच आमच्या पोराच्या नादी लागू नका. चार दमड्या कमवायची अक्कल नाही असं म्हण प्रेम करतो. त्याच्याच बापाने कधी प्रेम केलं आहे का? तर तोंड वर करून सांगायला प्रेम म्हणतात. येऊ दे तर आता घरी, बघतोच कसं प्रेम करतोय. मी तुम्हाला पुन्हा सांगतो आहे की पोराचं मी पाहतो, तुमच्या मुलीचं लग्न करून टाका. इकडं माझी आई म्हणते, माझी मुलगी बिना लग्नाची आयुष्यभर राहीन, तशीच राहीन, तरी या पोराला मी मुल माझी मुलगी देणार नाही. मुलाचा बाप म्हणतो, मला सून म्हणून ही मुलगी माझ्या घरात नको, आमचं नातंच तसं नाही. मुळात तुमच्या मुलीचे या मुलाचं लग्न होऊ शकत नाही. आपले पूर्वज संबंध चांगले आहेत हे तसेच राहू द्या.
उगाच या पोरांच्या घाणेरड्या वागण्यापायी आपलं वितंड नातं तोडायला नको. सर्व बाजूने आणि सनीची कोंडी झाली होती. आम्ही दोघांनी हा सर्व घोळ केला होता. जेव्हा हा घोळ आम्ही पुढाकार घेऊन सोडवला पाहिजे, बाकी कोणी मदतीला येणार नाही हे आम्हाला वाटत होतं. माझी झोपच उडाली होती. एवढे दिवस आई वडील, भाऊ बहीण, मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याकडून स सुद्धा लपवलेली गोष्ट आज सगळ्यांना कळली होती. माझ्यासोबत माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न होणार होतं, त्यालाही आता गालबोट लागणार होतं. आमचे दाजी मध्यस्थी असल्याने एवढं धुमसान होणार बस की म्हणावं. आनंद मूळ उपभोग झाला नाही. मध्यस्थी माणसं आणि इतर मंडळी विश्वासू आणि सामाजिक भान ठेवणारी, अडचणी कमी झाल्या. पण माझ्या सनीच्या लग्नात गुंता अधिकच वाढत गेला. आई वडील आणि घरातील मंडळी मी कशी मेली किंवा सनीसोबत लग्न होऊ देणार नाही असंच माझ्या आईनं सांगितलं. सनीचा बापालाही आमच्या घरात सून नको असे भांडण झरेला पेटलेला आमचा लग्न सोहळा होण्याचा मोडीस निघाला होता. रोज एकमेकांच्या दारासमोरून जाताना जीवभावाची माणसं अचानक एकमेकांची मोठी दुश्मन झाली. कोणीच कोणाशी बोलताना नात नात्यातला पिळू वाढवला. रोजच्या रोज येण्याच्या रस्त्यावरून वाद होऊ लागले. एकमेकांचा विरोध वाढू लागला. आगीत तेल ओतून आमच्या लग्नाचा विषय बिघडून ठेवला होता. चार वर्षे गेली तरी तिढा काय सुटला नाही. म्हणूनच म्हणावंसं वाटतं, जाने क्या बात है, जाने क्या बात है. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.